हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मला आज तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करायची आहे आणि एका व्यक्तीने जी कमेंट केलेली आहे ती पण खरंच मला खूप मनाला वाईट वाटलेली आहे आणि ती कमेंट काय आहे तुम्हाला मी ते आता सांगते. त्याचं नाव वगैरे मी घेणार नाही, पण कुठंतरी ती कमेंट पॉझिटिव्ह पण होती, कुठंतरी नेगेटिव्ह पण होती ती कमेंट, आणि ती कमेंट खरंच मला मनाला लागलेली आहे. आजपर्यंत मी कोणत्याही कमेंट एवढ्या सिरियसली नाही घेतल्यात, पण ही कमेंट खरंच मी सिरियसली घेतली आहे. तर त्यांनी मला सांगितलं की ताई तुम्ही एवढे सुंदर व्हिडिओ बनवतात, तुमचं कंटेंट एवढं सुंदर असतं, तर तुमच्या व्हिडिओंना व्ह्यूज का येत नाही? तर मित्रांनो, हे याचं कारण मला सुद्धा नाही माहिती आहे की माझ्या व्हिडिओला व्ह्यूज का येत नाही म्हणून. आणि विषय काय आहे माहिती आहे का, मी तर तुम्हाला सांगू, जेव्हा मी व्हिडिओ टाकते ना तर मी व्ह्यूज बघतच नाही, बरोबर? ही गोष्ट आहे की जेव्हा मी व्हिडिओ टाकते ना त्याला मी सोडून देते, जेवढे व्ह्यूज यायचे असतील तेवढे येऊ द्या, लोकांना काय कमेंट करायचे असतील ते करू, मी अजिबात चेक करत नाही. त्याच्यानंतर तो म्हणाला की लोक एवढे घाणघाण व्हिडिओ बनवतात ताई, त्यांना पंचवीस हजार, सव्वीस हजार, तीस हजार असे व्ह्यूज आहेत आणि तुझे एवढे सुंदर व्हिडिओ आहे, त्याच्या काहीच घाणपणा नाही, इतके क्लिअरिटी आहे, पॉझिटिव्हिटी आहे, तर लो तुझ्या व्हिडिओना व्ह्यूज काय येत नाही? तर हे आता मला नाही माहिती, मी याचं उत्तर मलाच नाही माहिती की का नाही येत म्हणून. पण चला असो, एक दिवशी मला विश्वास आहे देवावर की माझ्या व्हिडिओना पण चांगले व्ह्यूज येतील. आणि मित्रांनो तुम्हाला एक उदाहरण देते मी की जेव्हा पण आपण एक झाड लावतो, बरोबर, झाड आणतो आपण, ते छोटंसं असतं, रोप असतं, बरोबर, त्याला आपण पाणी टाकतो, त्याला मोठं करतो, किती दिवसपर्यंत आपण त्या झाडाला जेव्हा फळं येतील तोपर्यंत आपण त्याची वाट बघतो. तर तसंच आहे मित्रांनो, मी पण हे माझं झाड उगवत आहे, त्याला मी पाणी टाकत आहे, व्यवस्थित व्यवस्थित रोपणी केलेली आहे, काही किडे लागले तर त्याला औषधी मी टाकत आहे. तसंच आयुष्यामध्ये पण आहे आणि तसंच यूट्यूबवर पण आहे. तर काही औषधी लागली तर मी टाकत राहील आणि मला असं वाटतं की एक दिवशी माझ्या झाडाला इतके गोड फळं येतील, इतके गोड फळं येतील, तर तुम्ही पण सगळेजण माझ्या झाडाचे फळं खायला नक्की येणार. तर मित्रांनो पॉझिटिव्हिटी ठेवा लाईफमध्ये आणि या सगळ्या गोष्टी तर चालूच असतात. आणि त्याची गोष्ट कुठेतरी पॉझिटिव्ह पण होती आणि कुठेतरी नेगेटिव्ह पण होती, पण त्याची गोष्ट ऐकून मी कुठ कुठेतरी माझा कॉन्फिडन्स लो झाला की का गं ताई तुझ्या चॅनलला व्ह्यूज येत नाही. आणि कुठेतरी मी पण हा विचार केला की हो माझ्या व्हिडिओना का व्ह्यूज येत नाही आहे आणि काय प्रॉब्लेम आहे तो मला पण नाही माहिती. पण असू दे, चला लाईफमध्ये या सगळ्या गोष्टी चालत असतात आणि मी ना नाही लक्ष देत. तुम्हाला मी खरं सांगते मित्रांनो, मी फक्त माझ्या झाडाला जेव्हा गोड फळं येतील ते फळं मी खाण्यासाठी वाट बघत आहे आणि मी त्याच्यासाठी किती पण वाट बघू शकते आणि किती पण वेट करू शकते. म्हणून आयुष्यात पण तसंच असतं मित्रांनो, जर तुम्ही शेतात कोणत्याही गोष्टीची पेरणी केली तर तुम्ही ती पेरणी करून सोडून द्या, अपेक्षा नको करू त्याच्या त्याच्या मागं की मला किती धान्य भेटेल, मला याच्याकडून पैसे भेटतील का, मला व्यवस्थित धान्य तर भेटेल ना, मला लॉस तर नाही होणार ना. हे सगळ्या गोष्टीचा जर तुम्ही विचार केला तर तुम्ही तिथल्या तिथंच राहणार, बरोबर. जर तुम्ही पेरणी करून देवाच्या भरोश्यावर सगळं काही सोडून दिलं तर ते तो आहे बघणार. आणि एक गोष्ट मला माहिती आहे की जो वाईट नाही ना त्याच्यासोबत कधी देव वाईट करत नाही आणि जो मेहनत करताना त्याला देव एका दिवशी फळ लेट देतो पण थेट देतो.
हे माझं ऑलवेज पॉझिटिव्ह थिंकिंग आहे आणि लोकांना माझी थिंकिंग खूप आवडते. ज्यांना आता जे परीक्षा, ही आपली परीक्षा आहे, आपली परीक्षा बघतो देव की हा करेल का, हा सोडून देईल का, याच्यामध्ये हिंमत आहे का करायची, की हा रडका आहे तर हा इमोशनल आहे तर याच्यावर होणार नाही का. लो देव पण आपली परीक्षा बघतोय, तर याच्यामागे देवाचे पण काही कारणं असतील. आणि आजपर्यंत आयुष्यात एकच गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, देव जे पण करतो ते चांगल्यासाठीच करतो. जर तुमच्या आयुष्यातून कोणी गेलं तर त्यांना म्हणायचं thank you बाबा, मी तुझ्याकडून काहीतरी शिकले, ॲटलिस्ट तुम्हाला धोका दिला तर मला दुनियादारी तर बघायला भेटले, असं आहे मित्रांनो. आणि जर तुमच्या आयुष्यात कोणी नव न्यू पर्सन आलं तर लक्ष ठेवायचं की ना हा देवाच्या रूपातच माझ्या आयुष्यात आलेला आहे, आणि एक गेला तर दुसरे चार येतात, म्हणून काही जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आणि खूप असे लोक आहेत, ताई तुला बघून आम्ही हसतो, ताई तुला बघून आम्ही रडतो, तू एवढी पॉझिटिव्ह आहे, तुला बघून आमच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तर मित्रांनो तुम्ही असंच हसत खेळत राहा. आणि मला नाही वाटत, मी फक्त एकच विचार करते की माझ्यापासून कोणाचंही मन नको दुखवायला आणि कुठेही नेगेटिव्हिटी नको पसरवायला माझ्यापासून आणि जायला नको नेगेटिव्ह काहीच गोष्टी माझ्यापासून तुमच्यापर्यंत नको यायला, म्हणून मी ऑलवेज पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवते आणि पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. तर असो मित्रांनो, तुम्हाला माझे माझा आजचं एक्झाम्पल आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच काही नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तुमचं प्रेम बघून तर मला अजून हे असं वाटतं की नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करू. बाय, लव you मित्रांनो.